चारी बाजूनेच लोक आहेत.
इथे पण चला, झालं क्रॉस, चला आपण क्रॉस. बापरे, बघा हजारो लोक, किती वेळ. आणि शिबुया आपण जो आजूबाजूचा जो एरिया आहे तो फिरणार आहोत आणि शिबुया जो टॉवर आहे तो सुद्धा आपण बघणार आहोत. तर खूप मस्त आहे, इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तर खूप मस्त व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो आणि इंटरेस्टिंग सुद्धा गोष्ट आहे. तर चला आता पटकन जाऊ, आपल्याला टॅक्सीने जावं लागणार पटकन, कारण की ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. आणि इथून बघा आजूबाजूचा एरिया असा दिसतो आणि आजचा वेदर तुम्ही बघू शकता.
रात्रीपासून इथे
आम्ही निघालो आणि वातावरण ढगाळलेलं जरी असलं ना तर एक गोष्ट चांगली आहे का अजिबात गरम होत नाहीये, त्यामुळे मस्त वाटतंय. आणि आजूबाजूचा एरिया जो आहे इतका भारी आहे, स्पेशली घरं इतकी मस्त आहे इथली आणि छान वाटतंय. ॲक्च्युली कोरियापेक्षा तर बेटर आहे वेदर, आणि तिथे तर खूप जास्त थंडी वाजत होती. आणि हे जे वातावरण आहे थोडंसं दमट वातावरण आहे, म्हणजे थोडक्यात असं मुंबईचं कसं वातावरण आहे तसंच. आणि इथे खूप सारे चेरी ब्लॉसमचे ट्रीज आहे, दाखवते तुम्हाला. आणि इतकं घाई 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 आम्ही आवरलं, काय सांगू. परिबेलाचं अगोदर छान आवरून घेतलं, कारण की ट्रॅव्हल केलं होतं, त्यांना सुद्धा फ्रेश वाटलं पाहिजे. त्यानंतर माझं त्यांना खायला वगैरे देणं, मग ते सगळं सगळं झालं आणि निघालो. तुम्हाला हा आजूबाजूचा एरिया दाखवते. हे बघा, जपानमध्ये तर हे सगळ्यात जास्त फेमस आहे. आणि हा आजूबाजूचा एरिया, काय शॉप्स आहे आजूबाजूला, पण एकदम नीट आणि क्लीन. तुम्ही स्वच्छता बघू शकता आजूबाजूला, अजिबात कचरा नाही. हे बघा रस्ते बघू शकता तुम्ही, स्पेशली स्वच्छता दाखवते मी तुम्हाला.
हा.
हवा आहे फक्त थोडीशी. आणि हा छोटासा रस्ता, इथे समोर रेल्वे ट्रॅक आहे, त्यामुळे सिग्नल लागलेला आहे. पण आता आम्ही म्हणून सांगितलं आपण ट्रेनने जाऊया, कारण की टॅक्सीने तेवढाच वेळ लागतो, ट्रेनने पण तेवढाच वेळ लागतो. पुढे टॅक्सीने कसं गेलं ना तर ट्रॅफिक खूप असते, ट्रेनने कशी ट्रॅफिक नाही लागत. मनोज तिकीट घेत आहे आता.
मलाही माहित नाही कसं आहे, पण जस्ट बघतोय.
हां, आम्ही पोहोचलो जस्ट आणि आता चाललो आहोत शिबुया स्कायला.
ॲक्च्युली आमचा जो स्लॉट होता त्याच्या ऑलरेडी आम्ही डिले झालो आहोत.
हो ना, लेट झालं ॲक्च्युली आम्हाला, पण काय करणार, ट्रॅफिकच एवढी होती आणि त्यामुळे यायला उशीर झाला आणि घाईघाई घाईघाई आमचं आवरण झालं. चल बेला पटकन, तो बघूया आता आमचं तिकीट ॲक्सेप्ट करता का नाही, कारण की एअरपोर्टवरनं आलो, लगेच फ्रेश झालो, खाल्लं आणि निघेपर्यंत उशीर. आणि काय होतं सुरुवातीला तुम्हाला सगळ्याच गोष्टी जमणार असं नाहीये, म्हणजे तिकीट कुठून घ्यायचे, परत मनी एक्सचेंज, आणि एक दिवस तरी लागतो या गोष्टी समजायला. तर लगेच सगळ्या गोष्टी तुम्ही दुसऱ्या देशात जातात आणि लगेच एका दिवशी समजतात सगळ्या गोष्टी, असं नसतं. तर म्हटलं ठीक आहे, म्हणून म्हटलं लेट तर लेट, आपल्याला बघायला मिळालं तर चांगली गोष्ट आहे, अदरवाईज जाऊ द्या, सोडून देऊ आपण.
येस, ठीक आहे, आता बघू आपण इथे. सिटी तर खूपच भारी आहे,
आलो फायनली जपानमध्ये, आणि ते पण टोकियोमध्ये, त्यांची famous city,
capital city.
Capital city आणि सगळ्यात एक्सपेन्सिव्ह, सगळ्यात एक्सपेन्सिव्ह. चल बाबू चला, इथं आलोय. आता ऑफिस सुटण्याचा टाइम झालेला आहे वाटतं, खूप गर्दी आहे इथे. Today's ticket sold out, त्यांनी ऑलरेडी तिथे.
इथे तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला तिकीट्स ऑनलाईनच बुक करावं लागते.
हो, इकडे आल्यानंतर तुम्हाला ऑफलाईन तिकीट मिळणं खूप मुश्किल आहे, त्यामुळे तुम्ही ऑनलाईनच तिकीट बुक करा. आम्ही ऑनलाईनच तिकीट बुक केलं होतं.
हो, आणि 2 वीक्स अगोदर तिकीट्स ओपन होतात.
हो
मी रात्री 12 वाजता स्टार्ट केलं होतं चेक करण्यासाठी आणि तिकीटसुद्धा मिळत नव्हते.
हो,
आता बघूया, आमचा जो टाईम आहे तो ऑलरेडी पास झालेला आहे, तर त्यांनी परमिशन दिली तर चांगलीच गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
आम्हाला हे बघायचंच आहे शिबुया स्काय.
आणि बघू लकमध्ये असेल तर बघायला मिळणार, नाही तर सोडून देऊ आपण, एवढं टेन्शन नाही घ्यायचं आपण.
हो आणि ह्यानंतर आपल्याला शिबुया सिटी पण फिरायचं आहे.
हो
इथे एक शिबुया स्क्रॅम्बल म्हणून एक प्लेस आहे, तिथे क्रॉस करतात, तो शिबुया क्रॉस म्हणतात वाटतं, ते पण बघाय, Shibuya crossing, yes, ते पण आपल्याला बघायचं.
हो, Shibuya crossing world famous आहे ते, आणि का बरं ते सांगते तुम्हाला मी. आपल्याला जायचं आहे 14th फ्लोअरला आणि इथे बघा टुडेज तिकीट सोल्ड आउट.
तिथे गेल्यानंतर, वरती गेल्यानंतर आपल्याला तिकीट्स दाखवावं लागतील आणि मग ते आपल्याला एंट्री देतील.
हो हो
बघूया आता. आणि हा जो मॉल आहे किंवा जी प्लेस आहे ती खूप हॅपनिंग आहे. खूप सारे रेस्टॉरंट्स आहे, खाली मॉल आहे, स्टोअर्स आहे भरपूर, कॉफी शॉप्स आहे, तेही फिरू आपण जर टाईम मिळाला तर.
हो,
बघूया.
14 येस. आता बघा आम्ही आलो आहोत लिफ्टमध्ये. बेला ये करूया, तुम्ही बघू शकता. बापरे, आलेला आहे 14 फ्लोअर. चला.
दिसतंय.
हा. चला.
आपण तिकीट पण भेटलं.
हो, आम्हाला काहीच प्रॉब्लेम आला नाही, खूप चांगली गोष्ट आहे.
आणि मला इथून ते शिबुया क्रॉसिंग दिसतंय.
हो ना, किती भारी. तिथे पण जायचं आहे आम्हाला आणि काहीच प्रॉब्लेम नाही झाला आणि टायमिंगचा काही प्रॉब्लेम होत नाही. आमच्या एक्सपिरियन्सवरनं सांगते, तिकीट भेटणं महत्त्वाचं आहे. मग 4च्या जागी 5ला जरी आले तरी काय हरकत नाही. चला आता आतमध्ये जातो आम्ही. आता आपण 14th फ्लोअरला आहोत आणि 45th फ्लोअरला जाणार आहोत. आणि इतकं भारी दिसतंय ना, इथूनच आम्ही 14th फ्लोअरला आहोत तेव्हाच एवढं भारी दिसतंय आणि 45th फ्लोअरला तर किती भारी दिसणार एकदम
आपण तिथून पूर्ण टोकियो सिटी बघू.
टोकियो सिटी. आणि त्याच्यासाठीच ॲक्च्युली हे फेमस आहे.
आणि आज थोडं विंडी असल्यामुळे रूफटॉप बंद होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला लवकर जायचं आहे.
हो, एखाद्या हो ना, तसं नको व्हायला.
चल,
आता आपलं हे कसं लागून गेलं लक होतं आपलं.
लग नाही, आता आपलं तिकीट होतं तरी आपण खूप धडपड करत आलेलो आहोत इथे.
हां, धडपड करत आलो आहे. 45th floor.
Animation
वा, 45thला चाललं ना. हो, वाव. चला, 45th फ्लोअरला आम्ही आलो आहोत आता. आता इथून हो ना, कळालंच नाही.
आलो ना. Thanks.
हा चल पहिला परी थांब. वेटिंग मध्ये आहोत आता, वेटिंग मध्ये आहोत आम्ही, वाट बघतोय. स्लॉट एक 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 स्लॉट आहे वाटतं ना.
हो, पण तिथे विंडी आहे खूप.
आणि इथे लॉकर्स पण आहे, तुमच्याकडे बॅग वगैरे असेल ना तर इथे लॉकर्स मध्ये ठेवू शकता. आणि इथे रूफटॉप आहे आणि त्या साईडला गॅलरी आहे,
नाही, त्या साईडला स्काय गॅलरी आहे.
स्काय गॅलरी आहे तिथे. 45th floor वरनं तुम्हाला पूर्ण मी टोकियो सिटी दाखवते बघा, एकदम भारी. आणि फायनली हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता का बरं एवढं फेमस आहे याचसाठी.
가급적 빠른 퇴관을 부탁드립니다.
हे बघा, इथून इथून असं दिसतं. तुम्हाला एकदा हळूहळू दाखवते म्हणजे व्यवस्थित बघता येईल. साईडने मी तुम्हाला शूट करून दाखवते. ह्या साईडला व्ह्यू. हे बघा, इथे वेगळा व्ह्यू आहे. हे बघा, खूप लोक क्यू मध्ये थांबलेले आहेत. अजून 25-30 लोक तरी आहे. आता ते झाल्याच्या नंतर आम्ही आमचा फोटो काढू. आणि इतका भारी व्ह्यू दिसतोय ना परी, कसं वाटलं तुला? भारी दिसतोय ना? फोटोज पण खूप छान आले, एकदम भारी. परीचे पण काही फोटोज काढले.
Sono come te.
<laughs> अजून वरच्या फ्लोअरला आलेली आहे आणि इथे थोडंसं ओपन आहे, तर तुम्हाला मी पूर्ण व्ह्यू दाखवते. परी बेला इकडे या. परी, हे बघा, इथे बघा, इथे पण क्यू मध्ये लोक थांबलेले आहे फोटो घेण्यासाठी. परी ये. सगळीकडेच गर्दी गर्दी आहे बघ. हा, हे बघा बेला आता, हे बघा, इथून असा व्ह्यू दिसतो ओपन. बेला, हे बघा, इथून असा व्ह्यू दिसतो, इथून असा व्ह्यू दिसतो, पूर्ण ओपन आहे हे. आणि सगळे आता इथेच येऊन फोटोज काढताय. हे बघा, इथे वरती असं आहे ओपन. गर्दी बघा किती आहे, फक्त फोटो काढण्यासाठी. या इथे फोटो काढण्यासाठी आम्ही क्यू मध्ये 1 तास थांबलो आणि इतके सुंदर सुंदर फोटो झालेले आहे. तुम्हाला मी आता वरतून खालचा व्ह्यू दाखवलेला आहे, पण इथे लाईट येते वाटतं ना, तर आता आम्ही खाली जाणार आहोत आणि खालून मग वरचा व्ह्यू दाखवणार आहोत. म्हणजे आम्ही 45th फ्लोअरला होतो आणि इतकी गर्दी झालेली आहे आणि हा एक्सपिरियन्स खरंच खरंच खूप मस्त आहे. जर तुम्ही जर टोकियोमध्ये येत असाल ना तर नक्की इथे या, हा एक्सपिरियन्स खरंच खरंच मस्त आहे. परी बेला तर एवढं एन्जॉय करत होते ना, त्यांना इतकं भारी वाटत होतं. स्पेशली रात्रीचा व्ह्यू किती भारी दिसत होता ना.
राईट, आता आपण शिबुया क्रॉसिंग जे आहे ते वरतून बघितलं, किती एकदम छोटे छोटे दिसत होते सगळे लोक.
हो.
आता आपण खाली जाणार आहोत आणि खालून बघणार आहोत ते कसं दिसतं.
हो, चला.
चला.
वरतून तर तुम्हाला व्ह्यू दाखवला आणि आपण शिबुया क्रॉसिंग जी वर्ल्ड फेमस आहे ती पण दाखवणार आहोत. आणि का बरं फेमस आहे हे तर सांगेल मी तिथे गेल्यानंतर, पण आपण त्याचा पार्ट पण होणार आहोत. आता आपण स्वतः त्या शिबुया क्रॉसिंग वरनं चालणार आहोत.
हो,
तरी बेलाचा हात पकड, परी हात पकड. आता आपण चाललो आहोत शिबुया क्रॉसिंग कडे आणि
इथूनच एवढी गर्दी आहे.
हो ना, इकडून जायचं ना आपल्याला?
नाही, इकडे सरळ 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 सरळ.
इकडून जायचं. बरे, हात पकड. खूप गर्दी आहे.
इथे खाली थंडी नाही वाजत एवढी.
काहीच थंडी नाही वाटत आहे, बरं वाटतंय ऍक्च्युली. इथे साऊथ कोरियामध्ये खूप जास्त थंडी वाजत होती, असं नॉर्मल मे बी जास्त गर्दी असेल इथे, गर्दी आहे त्यामुळे पण असू शकतं.
समोर सर्वजण थांबलेत क्रॉस करण्यासाठी आणि आपण तिकडे वरती होतो, तिकडे वरती होतो आपण इकडे.
वरच्या फ्लोअरला होतं, आता आपण खाली आहोत. तुम्हाला आता सांगते मी शिबुया क्रॉसिंग का बरं फेमस आहे. त्याचं कारण हे का इथे एका मिनिटामध्येच हजारो लोक एका सोबत तो रस्ता क्रॉस करतात, म्हणून हा शिबुया क्रॉसिंग खूप फेमस आहे.
हे गो कार्टिंग पण खूप फेमस आहे इथे आणि याचे जे तिकीट्स असतात ते ऑलरेडी खूप लवकर सोल्ड आउट होऊन जातात.
लवकर सोल्ड आउट होऊन जातं, लवकर मिळतच नाही.
इथल्या टॅक्सीज पण खूप युनिक आहेत.
एकदम जुन्या स्टाईलच्या आहेत त्या. आणि कोरियामधल्या टॅक्सी ना खरंच खूप भारी होत्या. आता सिग्नल लागणार आहे, तुम्हाला दाखवते लवकर लवकर.
चला लवकर लवकर जाऊया.
चला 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 चला.
इथे हे केक्स पण खूप फेमस आहे. ओके, चारी बाजूनेच लोक आहेत.
इथे पण चला, झालं क्रॉस. चला आपण क्रॉस. बापरे, बघा हजारो लोक, किती वेळ भयंकर आहे.
चला क्रॉस करायचं कोमल, क्रॉस करायचं.
चला, ग्रीन कलरचे झाले.
आणि इथले हे स्टारबक्स पण खूप जास्त फेमस आहे. चला, फायनली आम्ही रस्ता क्रॉस केला. खूप भारी एक्सपिरियन्स होता हा.
生まれてきた首元のロード解いてる名はリバティ求めたその結果、今なら目の前ならわらばかでも稼がなきゃ明日生きなきゃな、空腹を満たす安い飯でチープタフラでまた街へ行くぜ。俺らは出てきたすらラップばらまくぜ CDR これが稼ぎ、喉から出る声が俺たちのロック。 Yeah. Beats by YG.
आणि मी ब्लॉगर आहे म्हणून मी शूट करते. खूप सारे ब्लॉगर्स आहे इथे वेगवेगळ्या देशांचे, ते दिसतंय मला ब्लॉग शूट करते. आणि बघा हा रस्ता इतका भारी ना, हे पोस्टर्स वगैरे आणि असे शॉप्स, इतकं भारी, गर्दीच गर्दी. आणि आम्हाला माहिती आहे का साऊथ कोरिया पेक्षा आहे ना जपानला तर खूप जास्त गर्दी असणार आहे. इव्हन एवढी चायनाला पण नसणार तेवढी ना जपानला गर्दी असते. आम्ही चाललो आहोत आता पोकेमॉन सेंटरला आणि इतकी बरोबर होतं. म्हणजे जपान इतकं क्लीन आहे, म्हणजे मी सांगू शकत नाही एवढं. जिथे मला असा कचरा सुद्धा कुठेच दिसला नाही. आणि सगळे रूल्स, उतरताना एक जण एकाच लाईनीत उतरणार, चढताना एक जण, म्हणजे सगळे लोक एकाच साईडने चढणार. आणि हे बघ सगळं क्लीन आणि इतकी मजा येते ॲक्च्युली. आम्ही इतकं धमाल करतोय तुम्हाला सांगते, म्हणजे एवढं सगळं ॲडजस्ट करून स्पेशली का बरं आम्ही मजा धमाल करतोय, परिबेला आम्हाला खूप साथ देत आहे, म्हणजे त्या अजिबात असा त्रास देत नाही आम्हाला. आणि मस्त त्या पण असं एन्जॉय करते बघा, इतकं एन्जॉय करतोय ना आम्ही, त्या इतकं मस्त एन्जॉय करते म्हणून आम्हाला पण एन्जॉय करता येते. अजिबात रडारड नाही किंवा जेवणाचे नाटकं नाही, हेच नाही आवडत तेच नाही आवडत, सगळं आवडीने खातात. इव्हन उत्साहाने मग इथे तिथे फिरता, महत्वाचं म्हणजे चालतात, म्हणून आम्हाला सगळ्या गोष्टी एवढ्या फिरता येत आहे. हा बाबू, तुम्हाला
आजूबाजूला सर्व स्टोर्स आहे इथे.
कसं वाटतं तुम्हाला परी?
छान.
छान वाटतंय.
मम्मा, तू चॉकलेट्स घेते?
हो घेऊया ना, चल.
स्पेशल चॉकलेटच्या दुकानात जायचं आपल्याला.
मम्मा, आपण दुबईचे चॉकलेट घ्यायचं.
हो, दुबईचं
हा.
अरे बापरे, तुझं ते दुबईचं माहिती का? हा आपण दुबईचं चॉकलेट घ्यायचं का?
गुची फोटो बूथ.
पाहिजे.
घेतलं आता, जाऊ द्या नको.
मम्मा, दुबई चॉकलेट पाहिजे.
हा हा
हा, नाही होत. मग माझे फ्रेंड तिने मला चॉकलेट होता, तिने मला दिलं मग मी
पोकेमॉन सेंटर ह्या मॉलच्या 6 फ्लोअरला आहे
हो, आता आम्ही सेकंडला आहोत.
आणि आमचं जेवण सुद्धा झालेलं आहे.
खूप जेवण झालं आज.
जायचंय का?
हो,
6 फ्लोअर पर्यंत जायचं.
लिफ्ट असेल इथे कुठेतरी.
ये फायनली आलो.
मारिओ आहे तिथे आणि सर्वजण इतके वस्तू घेत आहेत. हे बघा, हे पोकेमॉन सेंटर.
हॅलो बेला, हॅलो किट्टीच नाही बाबू, हॅलो
तुम्ही जर निंटेंडो गेमचे फॅन असाल तर तुम्ही नक्की इथे या.
मारिओ आहे बघा, हा सुपर मारिओ. आमचं फिरून झालं आणि आता आम्ही चाललो आहोत मेगा डॉंकी या ठिकाणी. नाव थोडंसं वेगळं आहे, पण का चाललो आहोत आता तिथे आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
<laughs> आता वाजलेत 9,
8:45 झाले,
8:45 झालेत. गर्दी बघा, लोक बघा, सर्व मस्त एन्जॉय करतात.
टाटू लावलं, मी ते टाटू लावलं.
पाऊस पडला मला.
तिथे पोकेमॉनचं स्टिकर लावलं. निघालो
आम्ही आलो आहोत मेगा डॉंकी या स्टोअर मध्ये. हे का फेमस आहे हे मी तुम्हाला आता सांगते, कारण की जपान हे अशी कंट्री आहे की जिथे 100 पेक्षाही जास्त किटकॅट वेगवेगळ्या फ्लेवर्सचे बघायला मिळतात आणि त्यासाठी खूप जास्त फेमस आहे हे.
आपण इकडे जायचं.
आणि आपण त्या साईडला जाऊया, तुम्हाला घेऊन जातो.
हा, इथे काही स्किन केअर प्रोडक्ट सुद्धा आहे.
हो, हे जॅपनीज आहे पण. बापरे, लोक भरून भरून घेऊन चालले चॉकलेट. चॉकलेटच्या एवढ्या साऱ्या व्हरायटीज आहेत. कुठे ते बघतोय आता आम्ही.
हे बघ समोर
किटकॅट, हा मी विसरले ते बघा इथे. नॉर्मली आपल्याला सर्वांना माहीतच आहे किटकॅटचा एकच फ्लेवर आपण लहानपणापासून खात आलेलो आहोत. आणि लहानपण एक एक काळी ना किटकॅट माझी फेवरेट होती. त्याच्यानंतर मग चॉकलेट्स खाणं खूप कमी करून दिलं आणि मला खूप जास्त आता चॉकलेट्स आवडत नाही. पण इथे जपानमध्ये तुम्हाला 100 पेक्षाही जास्त फ्लेवर्सचे किटकॅट बघायला मिळतील.
हे बघ, मला पीच किटकॅट, पीच नाही.
हे बघा, हे काय स्ट्रॉबेरी फ्लेवरचे वेगळे आहे, लेमन फ्लेवरचे वेगळे आहे, तुम्हाला दाखवते. हे ब्लूबेरीजचे वेगळे आहे, परत काय म्हणतात त्याला, चेरीजचे वेगळे आहे, स्ट्रॉबेरीचे वेगळे आहे. इथे दाखवते तुम्हाला.
हे सर्व किटकॅटच आहे ऍक्च्युली.
हे बघा, हे ग्रीन आहे ना, हा त्याच्यामध्ये वसाबी फ्लेवर मधलं आहे.
ग्रीन माचा का वसाबी फ्लेवर, स्पायसी थोडं.
हा, तर त्याच्यामध्ये एक आहे. आणि <laughs> खूप खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
सर्व किटकॅटच आहे इथे.
हे बघा, याच्यामध्ये वेगवेगळे, हे किटकॅटचं हे वेगळं, परत हे सोयाबीन पावडर पासून किटकॅट बनवलेली हे वेगळं. त्यानंतर थांबा,
त्यांनी एक सेक्शन जे पूर्ण ते किटकॅटच बनवलेलं आहे.
हे माशापासून आहे ना किटकॅट बनवलेली आहे. त्यानंतर माशा लाते हा वेगळा फ्लेवर किटकॅटचा, तर नेस्लेचा हा एक फ्लेवर वेगळा,
आपण ट्राय करायचं का? अरे, घ्यायचं आहे का?
बघू आता कोणतं घ्यायचं आपण.
अजून हा एक माशाचा एक वेगळा फ्लेवर आहे, प्युअर माशाचा आहे, पहिल्यांदा
हा प्युअर माचा फ्लेवर असेल. ऑरेंज
दाखव.
बघते. आणि त्यानंतर स्ट्रॉबेरीचा आहे इथे, इथे ऑरेंजचा पण वेगळा, ऑरेंज चॉकलेटचा.
ऑरेंज.
त्यानंतर मिल्क टीचा एक वेगळा आहे. तुम्ही सांगून सांगून आहे ना, हे बघा हे, हे बघा हे एवढं भरून टाकताय एवढं. हे बघा, हे सगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, ते फक्त जपानमध्ये. आणि हे बघा, आणि मला खरंच चांगलं वाटतं या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे कुठे आहे तर हे टोकियोमध्ये कुठे आपण आता, हा शिबुया या ठिकाणी आहोत आम्ही.
शिबुया
आणि तुम्ही कुठे पण सर्च केलं ना, कोणतं शॉप आहे हे?
मेगा डॉंकी.
हा मेगा डॉंकी म्हणून हे शॉप सर्च केलं ना, तुम्हाला लगेच ते मॅपमध्ये दिसून जाणार. आणि इथून तुम्ही भरपूर चॉकलेट्स घेऊन जाऊ शकता तुमच्यासाठी, तुमच्या फ्रेंड्ससाठी. आणि खूप जास्त ऑप्शन्स आहे. आणि हे हो, आणि खरंच म्हणजे गिफ्टमध्ये द्यायला ना खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे.
हे बघा, हे किती छान बिस्किट्स आहे.
मला असं वाटतं चॉकलेट कोणाला आवडत नाही. आपण म्हणतो गोडपासून सुरुवात केली पाहिजे, चॉकलेट्स दिलं तर चांगलं असतं. पण बघा इथं पण खूप वेगवेगळे आहे, क्रंची फ्लेवरचे वेगळे, खूप खूप साऱ्या व्हरायटी. म्हटलं ना तुम्हाला 100 पेक्षाही जास्त प्रकार आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि परिबेलाला तर असं वाटतं काय घेऊन काय नाही.
हे मी सगळे फ्लेवर्स घेतले. झालं, चल चेकिंग.
हे बघा, <laughs> चला आता आम्ही थोडंसं फिरतो आणि मग नंतर बोलतो तुमच्यासोबत.
चॉकलेट घेतो.
तर या स्टोअरचं नाव आहे मेगा डॉंकी होते आणि आता तर आलेलो आहोत आम्ही आणि हे एवढे सारे प्रकार तर मी तुम्हाला दाखवलेलेच आहे. कोणतं घेऊन कोणतं नाही असं झालेलं आहे. परीला म्हटलं एक स्ट्रॉबेरी फ्लेवरचं घे फक्त आणि एक बाकीचं दुसरं नॉर्मलवालं आहे ते घेतं ते आणि ते म्हणतात आम्हाला अजून ते माछा बिछा काय काय ते त्या फ्लेवरचं घेतं. म्हटलं तुम्हाला खाल्लं जाणार नाही म्हटलं. ते एक पीच फ्लेवरचं पण घेतलेलं आहे. बघा त्यांनी पूर्ण बास्केट भरून टाकलं. हे बघा, हे बघा त्या दोघींची शॉपिंग बघा मॅडम.
बाय बाय. आपण सगळं शॉप घेणार आहे.
हा का, असं का, चांगलं आहे. आता इथून आम्ही घरी चाललो आहोत आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.